राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या काही काळामध्ये लय भारी न्यूजचे चॅनलचे संपादक आणि पत्रकार tushar kharat यांना एका मंत्र्यांनी जेलमध्ये टाकलेलं आहे की बाबा तू माझ्यावरती जाणून बुजून का सारख्या बातम्या करतो म्हणून. हे सगळी गोष्ट, ही केस आपल्याला सगळ्यांनी ऐकली असेल, बघितली असेल. कशा प्रकारे त्या एका मंत्र्यावरती एका महिलेनी अत्यंत वाईट आणि घाणेरडे आरोप केलेले, त्या मंत्र्यांनी त्या महिलेला स्वतःचे उघडे नागडे फोटो पाठवलेले आणि परत त्या गोष्टीचा बदला घ्यायचा म्हणून त्या महिलेला याच मंत्र्यांनी खोट्या खंडणीच्या केसमध्ये अडकवलं. त्याचं एक साधारण एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतोय, कारण tushar kharat नावाचे जे काही पत्रकार होते त्या पत्रकारांना देखील याच मंत्र्यांनी खोट्या खंडणीच्या केसमध्ये आतमध्ये टाकलं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आता सांगतो मित्रांनो, मुंबईच्या अधिवेशनाच्या काळामध्ये स्वतः या विश्वाचे, मी तर बोलतो की ज्या ब्रह्मांडामध्ये सर्वश्रेष्ठ जर कुठला व्यक्ती असेल तर त्या राज्याचे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतःचं एवढं झाकून ठेवणार, एवढं झाकून ठेवणार की त्या ठिकाणी मोठी अख्खी मोठी पूर्ण ब्रह्मांड बसल एवढं झाकून ठेवणार, परंतु दुसऱ्याचं जर काही दिसलं तर त्याला लगेच तुम्ही उचलणार. स्वतःच्या मंत्र्यांवरती, कार्यकर्त्यांवरती इतके घाणेरड्याने गंभीर आरोप असताना त्यांच्याबद्दल एक चकार शब्द न काढताना एका पत्रकाराला, तथाकथित पत्रकार का स्वयंघोषित पत्रकार असं काहीतरी त्यांनी वाक्य बोललं होतं, त्या पत्रकारांना खंडणी मागितली म्हणून त्या पत्रकाराला आम्ही जेलमध्ये टाकलं म्हणून मोठ्या गर्वाने सभागृहामध्ये सांगितलं. महोदय, आज त्याच सभागृहामध्ये सांगणाऱ्या मंत्र्याला आणि ज्या मंत्र्यांनी tushar kharat नावाच्या एका पत्रकाराला जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केला, खोट्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये टाकायचा प्रयत्न केला, त्यांच्या सगळ्यांसाठी जोरदार थोबाडीत एक मोठी चपराक लगावली कोर्टाने. काय सांगितले बघा, ऐकीव माहितीच्या आधारावर खंडणीचा आरोप केल्याचा ठपका पत्रकार tushar kharat यांना जामीन मंजूर. म्हणजे या मंत्री महोदयांनी कोणाचं तरी ऐकून त्या tushar खरातवरती खंडणीचा गुन्हा दाखल केला. कोणाचं तरी म्हणजे ऐकलं म्हणजे कोणाचं ऐकलं असेल, चेल्या चपाट्यांचं ऐकलं असेल ना. चेले जे असतात ना कान भरवणारे, त्यांचंच ऐकणार, दुसरं कोणाचं ऐकणार. पण आपण मंत्री आहोत, आपण एका जबाबदारी पदावरती आहोत, आपण कशा प्रकारचा विश्वास कुठल्या चेल्यांवरती ठेवला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, या सगळ्या गोष्टीमध्ये पर्सनल इंटरेस्ट असल्याशिवाय कुठलाही जबाबदार व्यक्ती अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल कोणावरती करत नाही. ही एक वस्तुस्थिती आहे. याच tushar kharat यांच्यावरती सांगितलं गेलं होतं की ह्यांचं कोणाकोणाशी संबंध आहेत, असं झालं तसं झालं. आता कोर्टाने तुम्हाला खोटं ठरवलं आहे, त्याच्याबद्दल आता या राज्याचे मुख्यमंत्री आणि मंत्री काय बोलणार आहेत, काय उत्तर देणार आहेत, पहिला माहिती घ्या, पूर्ण न्यूज समजून घ्या काय आहे ती. भाजपचे मंत्री jaykumargore यांनी ऐकीव माहितीवर खंडणीचा आरोप केला असा ठपका ठेवत वळंजू अतिरिक्त सत्र न्यायालयाने पत्रकार tushar kharat यांना जामीन मंजूर केला. आजच्या सामनाच्या पेपरमधली ही बातमी तुम्हाला मी वाचून दाखवतोय. खंडणीसाठी खरात यांच्यासोबत कधी बैठक झाली, फोनवर कधी संभाषण झालं याची अचूक माहिती या सगळ्या केसमध्ये देण्यात आलेली नव्हती. असं काही संभाषण जर झालं असतं तर तपास अधिकाऱ्यांनी त्याचा तपशील सादर करणं हे अपेक्षित होतं असं कोर्टाचं मत आहे. हा तपशील देखील सादर झालेला नाही अशी चपराक लगावत अतिरिक्त सत्र न्यायाधीश राजेंद्र हुद्दार यांनी tushar kharat यांना 50,000 रुपयांचा सशर्त जामीन मंजूर केला. जे मंत्री आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. चेल्यांचं किती ऐकायचं आणि काय करायचं, त्याच्यामुळे आपली बदनामी होऊ शकते, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणखी काय कोर्टाचं म्हणणं ते घ्या. tushar kharat यांच्यावरती जे काही आरोप केलेले आहेत हे आधारहीन आहेत. खंडणी, बदनामी यासह पत्रकार tushar kharat यांच्यावर करण्यात आलेले आरोप प्रथमदर्शनी आधारहीन असल्याचं स्पष्ट केले. या आरोपांवर विश्वास ठेवावा असं कुठलंही ठोस कारण सध्या तरी तुर्तास तरी नाही असं देखील न्यायालयाचं एक म्हणणं त्या ठिकाणी नमूद आहे. दुसरी गोष्ट त्यांनी नमूद केली ती म्हणजे की फाशी किंवा जन्मठेपेसारखा कोणताही मोठा गंभीर गुन्हा गुन्हा हा tushar kharat यांनी केलेला नाही, त्यामुळे त्यांना कारागृहात ठेवणं हे योग्य ठरणार नाही असं न्यायालयाचं स्पष्ट म्हणणं आहे. tushar kharat यांना पर्सनल इंटरेस्ट, मी जसं मगाशी म्हटलं की काही असल्याशिवाय चेल्यांचं कोण ऐकत नसतं, तसं tushar kharat एकतर्फी बातम्या लावून माझी बदनामी करत आहे अशा प्रकारचा आरोप मंत्री महोदयांनी त्यावेळेला केला होता आणि त्याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी त्यांच्यावरती खोट्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आली होती. एवढंच नाही तर त्यांच्यावरती 5 ते 6-7 गुन्हे हे दाखल केले होते. त्यापैकी ॲट्रॉसिटी हा देखील एक गुन्हा दाखल केलेला, खंडणी. परत तुम्हाला सांगतो अजून काहीतरी आहेत, एक 2-3 माळशिरस तालुक्यामध्ये एक गुन्हा दाखल आहे.
आता खंडणीचा जो मेन आणि महत्त्वाचा गुन्हा होता जो की खोटा निघाला, त्याच्यामुळे बाकीचे गुन्हे हे किती खरे असतील याचा आपण अंदाज फक्त लावू शकतो. दुसरी गोष्ट, ज्या महिलेला स्वतःचे उघडे नागडे फोटो पाठवले असा महिलेने आरोप केला, त्या महिलेला 2 कोटी रुपयाची खंडणी घेताना पोलिसांनी अटक केली. आता ती घटनाही किती मजेदार होती आणि मजेशीर होती तेही तुम्ही समजून घ्या. त्या महिलेचा जो वकील होता त्या वकिलाला सगळ्यात अगोदर फोडला. फोडला याचा अर्थ त्याला आपल्या बाजूला वळवला. एके दिवशी वकिलांनी त्या महिलेला माझ्या ऑफिसमध्ये ये, आपण काही कुठल्या गोष्टीवरती चर्चा करायची अशा प्रकारचं संभाषण झालं. त्यानंतर ती महिला त्या वकिलाच्या ऑफिसमध्ये आली चर्चा करण्यासाठी आणि बरोबर त्याच वेळेला पिशव्या भरून नोटांचे बंडल घेऊन काही लोक त्या वकिलाच्या ऑफिसमध्ये आली. त्यांनी ते बंडलाची पिशवी बॅग त्या महिलेच्या समोर ठेवली आणि त्या महिलेनी फक्त हाताची घडी घालून बसलेली ते आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते ते तशीच आहे. तितक्याच वेळामध्ये त्या पिशवी घेऊन येणाऱ्या लोकांच्या पाठीमागे त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी, ज्यांना या कामासाठी एक्स्ट्रा कामासाठी लावलं होतं, ते लोक त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी डायरेक्ट व्हिडिओ सुरू केले, त्यांनी ते पैसे मोजले आणि त्या आरोप करणाऱ्या महिलेला सोबत घेऊन गेले आणि सांगितलं की खंडणी घेताना आम्ही अटक केली. हा घटनाक्रम आहे. आता ज्या पद्धतीनं tushar kharat यांना जामीन मंजूर झाला किंवा मिळाला आणि असं सांगण्यात आलं की त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात आलेले सगळे गुन्हे हे खोटे आहेत, सगळे म्हणजे खंडणीचा गुन्हा हा खोटा आहे. त्याच पद्धतीनं एक दिवस अशी देखील बातमी येईल की त्या महिलेला 2 कोटीची खंडणी दिली म्हणून त्या महिलेला जी अटक करायला लावलेली ती देखील गोष्ट खोटी निघाली. एवढी सगळी घटना झाली, परंतु कोणीही प्रश्न हा विचारला नाही की सर्वसामान्य लोकांना 2.5 लाखांच्या व्यतिरिक्त कॅश घरामध्ये बाळगणं हा गंभीर गुन्हा आहे, आपल्या सगळ्यांना माहिती असेल. आपण ती कॅश ठेवू शकत नाही. मग असं असताना 2-2 कोटी रुपयाची कॅश येते कुठून, ह्याचा देखील चौकशीचा भाग आहे ना. याची देखील चौकशी झाली पाहिजे की 2 कोटी रुपये आले कुठून कॅशमध्ये, आणि तेही एका मंत्र्यांनी दिले म्हणून किंवा एका मंत्र्यांनी एका बाईला तोंड गप्प बस म्हणून आरोप करणाऱ्या एका व्यक्तीला स्वतःचं तोंड बंद करण्यासाठी 2 कोटीची खंडणी दिली. खंडणी माणूस त्याच वेळेला देतो ज्या वेळेला आपण चुकीमध्ये, त्याला माहिती आहे की आपण चुकीमध्ये, म्हणून त्या व्यक्तीचं आपण तोंड बंद करावं, दाबावं म्हणून आपण खंडणी देतो. याचा अर्थ एकतर त्या मंत्र्यांनी त्या बाईचं म्हणणं खरं केलं की त्या बाई जी काय बोलते ते सगळं खरं आहे आणि ती गोष्ट मी दाबण्यासाठी 2 कोटी रुपयाची खंडणी दिली, प्लस 2 कोटी रुपये आले कुठून, या दोन्ही गोष्टींची चौकशी होणं अपेक्षित होतं.
ज्यांचे अत्यंत जवळचे विश्वासू फार खास मंत्री मुख्यमंत्री आहेत, त्यांनी खरं तरी चौकशीचे आदेश द्यायला पाहिजे होते. त्यांनी इतर लोकांना सांगितलं आम्ही कोणालाही सोडणार नाही, तुम्ही तुमच्या लोकांना सोडलं त्याचं काय? छगन भुजबळांना, अजित पवारांना तुमच्याकडे घेतलं, तुमच्या पक्षाचे इतके आमदार निवडून आलेले असताना देखील तुमच्या पक्षाच्या इतक्या लोकांना मंत्री करता आलं असतं, तुम्ही त्या सगळ्यांच्या मंत्रिपदावरचं पाणी सोडून तुम्ही अजित पवारांना सोबत घेतलं. अजित पवारांना सोबत घेतल्यानंतर इतकी मतं मंत्रिपदं दिली गेली, तुम्ही तुमच्या लोकांना सोडून दिलं ना वाऱ्यावरती, तुम्ही दुसऱ्यांना कधी सोडणार बोलताय? tushar kharat यांना जामीन मंजूर झालेला आहे. या केसची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी अपडेट म्हणावी लागेल. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचं काय मत आहे, तुमचं म्हणणं काय आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.